खानापूर आटपाडी मतदारसंघात आमदारकीसाठी चांगलीच चुरस आहे. या मतदारसंघामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर हेही आमदारकीसाठी नशीब आजमावण्याचा प्रयत्न करत असले तरी विटा परिसरातून अपेक्षित प्रतिसाद मिळेलच असं नाही. नेमकं खानापूर विधानसभेला काय परिस्थिती आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीची तयारी सर्वच राजकीय पक्षांनी सुरू केली असली यावेळी खानापूर आटपाडी या स्वर्गीय अनिल बाबर यांच्या मतदारसंघात सर्वच पक्षांनी लक्ष केंद्रित केलंय. अनिल भाऊंच्या निधनानंतर या मतदारसंघावर प्रभुत्व राखण्यासाठी बाबर गटाकडून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर ताकदीनं मैदानात उतरले असून त्यांना यावेळी केवळ आणि केवळ जिंकण्याच्या जिद्दीनं काँग्रेसचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आणि विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी मोर्चे बांधणी सुरू केली. लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून काँग्रेसचे सहयोगी खासदार विशाल पाटील यांना मिळालेलं मताधिक्य नजरेसमोर ठेवून या हालचाली सुरू झाल्या आहेत. अशातच काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम यांनी जिल्ह्यात पाच आमदार निवडून आणण्याचा चंग बांधला असून या हेतून या मतदारसंघातून डॉक्टर जितेश कदम यांनी चाचपणी सुरू केली. टेंभू योजनेच्या पाण्यावर या मतदारसंघाचं राजकारण एकोणीसशे पंच्याण्णव पासून होत आले. भाजप, शिवसेना या बिगर काँग्रेस विचारांचं सरकार एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये राज्यात सत्तेवर आलं. त्यावेळी जिल्ह्यातील खानापूर आटपाडी, तत्कालीन वांगी भिलवडी, कवठे मंकाळ, शिराळा आणि जत या पाच मतदारसंघातून पाच आमदार निवडून आले होते. त्यावेळी या पाच पांडवांनी म्हैसाळ, ताकारी आणि टेंभू या योजनेसाठी युती सरकारला पाठिंबा दिला आणि आणि या सिंचन योजनांना खऱ्या अर्थानं गती मिळाली. गेल्या दोन दशकात या योजनेचं पाणी दुष्काळी टापूत फिरल्यानं जसं अर्थकारण बदललं तसं राजकारणही बदलत गेलं. स्वर्गीय बाबर यांनी टेंभू योजनेसाठी आग्रह धरत राजकीय तडजोडी करत सहाव्या टप्प्याचा आग्रह धरला. आता या योजनेला मंजुरी मिळाली असून साडेपाच हजार कोटींच्या खर्चाच्या सहाव्या टप्प्याच्या पूर्तीनंतर मतदारसंघातील एकही गाव कृष्णेच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही या भरवशावर सध्या बाबर गट मतदारांना सामोरा जात आहे. गेल्या पाच वर्षात हजारो कोटी रुपये विकास कामावर खर्च केले असून भाऊंच्या पश्चात हा गट पुन्हा ताकदीनं उभा करणं आणि मतदारसंघावर प्रभुत्व राखणं हेच बदलत्या राजकीय स्थितीत सुहास बाबर यांचं ध्येय आहे. या मतदारसंघामध्ये आमदार गोपीचंद पडळकर, त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर हेही आमदारकीसाठी नशीब आजमावण्याचा प्रयत्न करीत असले तरी विटा परिसरातून अपेक्षित प्रतिसाद मिळेलच असं नाही.
आटपाडी तालुक्यातही पडळकर गटाची जी ताकद दिसते त्याला माजी आमदार राजेंद्र देशमुख यांच्या गटाची सूज आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मात्र गेल्या आठ दहा वर्षात देशमुख गट माणगंगा कारखाना, सूतगिरणी यामध्येच अडकला असल्यानं ही ताकद मर्यादित झाली आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांनी धनगाव पाणी योजनाही बदलत्या राजकीय परिस्थितीत पूर्ण होऊ शकली नाही. त्यांचीही राजकीय भूमिका अद्याप अस्पष्ट असल्यानं पडळकर गटाला फारशी संधी सध्या दिसत नाही. याशिवाय या मतदारसंघात येऊन विधानसभेत जाण्याच्या तयारीत असलेले डॉक्टर जितेश कदम यांनी एक एकेकाळी सांगली लोकसभेची तयारी चालवली होती. त्यानंतर कधी सांगली विधानसभेसाठी संधी मिळते काय याची चाचपणी केली. मात्र पलूस कडेगावमध्ये तर विश्वजित कदमांमुळं संधी मिळणं महाकठीण, म्हणून आता खानापूरचा रस्ता शोधलाय. मात्र उपऱ्यांना या मतदारसंघात फारसं स्थान मिळेलच याची खात्री दिसत नाही. विट्याचे माजी नगराध्यक्ष पाटील हे कोणत्याही स्थितीत विधानसभेत जायचंच या जिद्दीनं तयारीत आहेत. यासाठी तासगाव तालुक्यातील विसापूर मंडळाच्या गावातील राबता वाढलाय. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर राजकीय ताकदही वाढवण्याचा प्रयत्न आटपाडी तालुक्यात सुरू आहे. त्यामुळं या मतदारसंघात खरी लढत बाबर विरुद्ध पाटील अशीच होण्याची चिन्ह दिसत आहेत. उबाठा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभुते आणि लोकसभा निवडणूक लढवलेले पैलवान चंद्रहार पाटील हे दोघेही याच मतदारसंघातील आहेत. महायुतीमध्ये शिंदे सेनेला आणि महाविकास आघाडीकडून उबाठाला ही जागा अग्रहक्कानं पदरात पाडून घेण्याचे प्रयत्न होतील आणि यानंतर या मतदारसंघातील चित्र स्पष्ट होणार असलं तरी जागा वाटपापूर्वीच या मतदारसंघात बाबर पाटील अशी लढत मतदारांनी गृहीत धरलेली आहे.